नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आमदार शशिकला जोल्ले यांनी गळतग्यात विकासाची गंगा आणली. संचालक श्रीकांत बन्ने. गळतगा येथे महाविद्यालयात पायाभरणी. निपाणी तालुक्यातील गळतगा येथील सरकारी महाविद्यालयाला गरज असणाऱ्या 3 खोल्यांच्यासाठी तब्बल 75 लाख रुपये मंजूर करून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची समस्या संपुष्टात खासदार अण्णासाहेब जोल्ले व माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांनी आणली आहे. यांच्याच विशेष प्रयत्नातून गळतगा गावात मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत. मंदिराचा जीर्णोद्धार, समुदाय भवनांची निर्मिती, महिला स्वसहाय्य संघांना निधी वाटप, पिण्याच्या पाण्याची महत्त्वाकांक्षी योजना यासह अनेक महत्त्वाची कामे झालेली आहेत. गावातील सरकारी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळांचा विकास तर जोल्ले दाम्पत्यांच्यामुळेच झाला आहे. खऱ्या अर्थाने जोल्ले दाम्पत्यांनी गळतगा गावात विकासाची गंगा आणली असल्याचे मत हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीकांत बोन्ने यांनी व्यक्त केले. ते आज सरकारी पदवी पूर्व महाविद्यालय गळतगा येथे मंजूर झालेल्या 3 खोल्यांच्या पायाभरणी समारंभ प्रसंगी बोलत होते. या कामासाठी तब्बल 75 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील, उपाध्यक्ष लक्कव्वा हुणसे, महाविद्यालय प्रशासनाचे उपाध्यक्ष शिवानंद गिंडे, हालशुगर माजी संचालक म्हाळू पिसुत्रे हे उपस्थित होते. प्रारंभी ग्रामपंचायत उपाध्यक्ष लक्कव्वा हुणसे, मीनाक्षी कोळी, रेखा घोरपडे, महादेवी बन्ने, सविता कागले आदी महिलांच्याकडून भूमिपूजन करण्यात आले. ओमकार हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष भरत नसलापुरे, राजकुमार उपाध्ये, SE Patil, Ramgonda Patil, Suresh Hirve, Vishwanath तहसीलदार, सुरेश कोठे, अवधूत केंगार, बाबासाहेब इंगळे व इरगोंडा पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्लॅब टाकून पायाभरणी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब सदलगे, शशिकांत पाटील, महादेव हवन्नावर, महादेव जाधव, डॉक्टर रमेश मगदूम, अनिल खोत, विजय तेलवेकर, शहाजहान मुल्ला, अजित तहसीलदार, बाबासाहेब जाधव, शिवानंद खोत, श्रवण ऐहोळे, रवी वडर, राहुल वाकपटे, कुमार संखपाळ, ठेकेदार रवी सौजी आदीसह ग्रामपंचायत सदस्य, महाविद्यालय प्रशासन समितीतील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ನಿಪ್ಪಾಣಿ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿಗಳು ಹಾಗೂ ಈಗಿನ ಸಚಿವರಾದಂಥ ಶಾಸಕರಾದಂಥ ಸೌ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿಯವರ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಲೋಕಸಭಾ ಸಂಸದರಂಥ ಶ್ರೀಮಾನ್ಯ ಅಣ್ಣಸಾಬಣ್ಣ ಜೊಲ್ಲೆಯವರ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ನಮ್ಮ ಗಳತಗ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಸರ್ಕಾರಿ ಕಾಲೇಜಿಗೆ ಪಂಚಾಯತ್ ರಾಜ್ ಇಲಾಖೆಯಿಂದ 75.15 ಲಕ್ಷ ಅನುದಾನಗಳ 3 ಕೊಠಡಿ ನಿರ್ಮಾಣ ಒಂದು ಮಂಜೂರಾತಿಯ ಹಣವನ್ನು ನೀಡಿದ್ದಕ್ಕೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಈ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಕಾಲೇಜಿನ ಉಸ್ತುವಾರಿ ಕಮಿಟಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಗಳತಗಾ ನಾಗರಿಕರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಸಮಸ್ತ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ತಾಯಂದಿರ ಪರವಾಗಿ ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಅಣ್ಣಾವೈನಿಯವರಿಗೆ ನಾವು ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಿಜವಾಗಲೂ ನಮ್ಮ ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರಿ ಕಾಲೇಜಿಗೆ ಒಂದು ಸುವ್ಯವಸ್ಥಿತವಾದಂಥ ಕಟ್ಟಡಗಳು ಇಲ್ಲಾಗಿದ್ದು, ಆದರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಹಾಗೂ ಪ್ರಮುಖರು ಅಣ್ಣಾವೈನಿಯವರಿಗೆ ಒಂದು ಮನವಿ ಮಾಡಿದಾಗ ನಿಜವಾಗಲೂ ಇದು ನಮ್ಮ ಶಾಲೆ, ನಮ್ಮ ಕಾಲೇಜು, ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಗಡಿಭಾಗಿನ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಒಂದು ಮುತುವರ್ಜಿ ವಹಿಸಿಕೊಂಡು ಸುಮಾರು ಇಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾವ ಒಂದು ಖಾಸಗಿ ಶಾಲೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕಟ್ಟಡ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿಲ್ಲ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರಿ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಕಾಲೇಜಿನ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೊಠಡಿ ವ್ಯವಸ್ಥಿತ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಕ್ಷಣಗಳನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವತ್ತು 75 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರು ಮಾಡಿ ಮತ್ತು 3 ಕೊಠಡಿಗಳ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಿಜವಾಗಲೂ ಆ ಒಂದು ನಮ್ಮ ಅಣ್ಣಾವೈನಿಯವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾವು ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ನಾವು ತುಂಬಿರುವುದಾದ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇವತ್ತಿನ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಪ್ರಮುಖರು, ಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರ ಪ್ರಮುಖರು ಹಾಗೂ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಈ ಶಾಲೆ ಉಸ್ತುವಾರಿ ಕಮಿಟಿಯವರು ಹಾಗೂ ಸಮಸ್ತ ಎಲ್ಲ ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮದ ನಾಗರಿಕರು, ತಾಯಂದಿರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ನಾನು ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
माजी मंत्री आणि खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून कर्नाटक सरकारच्या 2021-22 विवेक योजनेतून या कॉलेजसाठी 75 लाख रुपये निधी मंजूर केल्याबद्दल सर्वप्रथम या भागच्या आमदार आणि खासदारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या कामासाठी या कॉलेजमधील प्राचार्य असून दे, शिक्षक असून दे, SDMC सदस्य असून देत, यांनी वारंवार पाठपुरावा करून हे काम मंजूर करून घेतले, त्याबद्दल त्यांचं देखील इथं अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे ह्या कॉलेजला आतापर्यंत जवळजवळ वहिनींनी आणि अण्णांनी 1.5 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे या भागातील जी सरकारी शाळा आहेत त्या शाळेला जवळजवळ मला वाटते 2 ते 3 कोटी रुपयाचा निधी, मराठी शाळा असून दे, कन्नड शाळा असून दे, हायस्कूल असून दे, कॉलेज असून दे, याच्यासाठी जवळजवळ 3 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यासाठी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्या आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, ग्रामपंचायत सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, पत्रकार यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.